नमस्कार, मी अश्विनी, Marathi special kitchen मध्ये मी तुमचे मनापासून स्वागत करते. आज आपण करणार आहोत अगदी घरच्या साहित्यापासून पनीर मसाल्याची भाजी. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या छानशा रेसिपीला. तर सगळ्यात पहिल्यांदा मी असे पनीरचे तुकडे करून घेतलेले आहेत. इथे मी 200 ग्रॅम पनीर वापरलेले आहे. आता या पनीरला कोटिंग करून घेऊया मसाल्याचं. तर मी इथे पाव चमचा हळद घेतलेली आहे, त्याचबरोबर अर्धा चमचा लाल मिरची पावडर, त्याचबरोबर अर्धा चमचा धने पावडर आणि पाव चमचा पनीर मसाला घेतलेला आहे. हे सर्व मसाले आपल्याला या पनीरला लावून घ्यायचे आहेत. हाताने जर संपूर्ण पनीरला हे मसाले लागत नसतील तरीही काही हरकत नाही, कारण की आपल्याला हे पनीर कढईमध्ये तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. तर आता कढई तापत ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल घालून घेते. 2 पाळ्या तेल घालून घेते. आता यामध्ये हे पनीर घालून आपल्याला चांगले फ्राय करून घ्यायचे आहे. तर हे पनीर तळत असताना यातील थोडासा मसाला तेलामध्ये उतरला जातो, पण काही हरकत नाही. हे पनीर तळल्याच्या नंतर आपल्याला यामध्ये मसाले भाजून घ्यायचे आहेत, त्यामुळे काही हरकत नाही. तर हे पनीर तळून झालेले आहे. थोडासा गोल्डन कलर आला की हे पनीर काढून घ्यायचे. आता यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा मी उभा चिरून घेतलेला आहे, तो घालून घेते. कांदा हा आपल्याला जास्त भाजायचा नाही, फक्त सॉफ्ट होईल एवढाच कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता थोडासा कांदा परतल्यानंतर यामध्ये आपण काजू घालून घेऊया. तर इथे मी 7 ते 8 काजू घेतलेले आहेत. त्यानंतर 10 ते 12 पाकळ्या लसणाच्या, त्याचबरोबर 1.5 ते 2 इंच आल्याचे तुकडे यामध्ये घालून आपल्याला या कांद्याबरोबर थोडेसे परतून घ्यायचे आहेत. आता यामध्ये 2 मीडियम आकाराचे टॅमॅटो मी घालून घेते. हे सुद्धा आपल्याला थोडेसे परतून घ्यायचे आहे, जेणेकरून या टॅमॅटोचा जो आंबटपणा असतो तो निघून जाईल आणि आपली पनीरची भाजी ही आंबट लागणार नाही. त्यामुळे थोडासा त्याचा आंबटपणा कमी होण्यासाठी आपल्याला हे तेलामध्ये परतून घ्यायचे आहे. आणि हे सर्व जास्त भाजायचे नाही, थोडंसं सॉफ्ट झालं की आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. आता हे सर्व साहित्य थंड झाल्याच्या नंतर याचे वाटण वाटून घ्यायचे आहे मिक्सरला. त्यानंतर आपल्याला कढईमध्ये तेल घालून घ्यायचे आहे. 2 पाळ्या तेल इथे मी वापरलेले आहे. मगाशी आपण 2 पाळ्या तेल घालून घेतलेले होते. आता यामध्ये काही खडे मसाले घालायचे आहेत. त्यामध्ये 1 चमचा जिरे, 3 हिरव्या वेलची, 2 तमालपत्र छोटी पाने घेतलेली आहेत, 2-3 लवंग, त्याचबरोबर 2 दालचिनीचे तुकडे यामध्ये घालून घेणार आहे. आता हे खडे मसाले घातल्याच्या नंतर आपल्याला इथे थोडंसं परतून घ्यायचे. आता यामध्ये वाटलेला मसाला जो आहे मगाशी मिक्सरला तो यामध्ये घालून घेऊया आणि हा मसाला आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे, कारण की मगाशी आपण कांदा टॅमॅटो हे फक्त मऊसर होईपर्यंत तेलामध्ये भाजून घेतलेले होते, जास्त भाजलेले नव्हते, त्यामुळे हा मसाला कच्चा आहे. आता याला तेल सुटेपर्यंत चांगले आपल्याला भाजून घ्यायचे आहे, जेणेकरून या मसाल्याचा जो सगळा कच्चा वास आहे तो निघून जाईल. आता यामध्ये घरगुती मसाले घालून घेऊया. तर त्यामध्ये मी एक मोठा चमचा मिरची पावडर वापरलेली आहे, 1 चमचा धने पावडर, 2 मोठे चमचे पनीर मसाला घेतलेला आहे, 1 चमचा कश्मीरी मिरची पावडर, त्याचबरोबर अर्धा चमचा किचन किंग मसाला आणि एक मोठा चमचा कसुरी मेथी. आता हे सर्व मसाले आपल्याला या वाटणामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि याला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचे आहे. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये जो काही मसाला लागलेला होता त्याच्यातच मी थोडेसे पाणी घातलेले आहे आणि ते पाणी यामध्ये ओतून घेते, जेणेकरून मसाला हा आपला करपणार नाही. त्यामुळे थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे आणि याला आता तेल सुटेपर्यंत आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. मसाल्याला खूप छान तेल सुटलेले आहे, ग्रेव्ही छान अशी तयार झालेली आहे आपली. आता ही तयार झालेल्या ग्रेव्हीमध्ये आपल्याला पनीरचे तुकडे घालून घ्यायचे आहेत. मगाशी जे पनीर आपण फ्राय करून ठेवलेले होते ते पनीर आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आहे. आणि आता या मसाल्यामध्ये संपूर्णपणे हे पनीर चांगले परतून घ्यायचे. पनीर चांगले परतून झालेले आहे. आता यामध्ये आपल्या गरजेनुसार पाणी घालून घ्यायचे आहे. इथे मी जास्त पातळ भाजी करणार नाही, इथे दाटसरच भाजी करणार आहे. पनीरची भाजी खूप छान होते, यामुळे थोडं पाणी टाकून घेतलेलं आहे. आता साधारणपणे अर्धा ते पाऊण ग्लास पाणी इथे मी घालून घेतलेलं आहे. हे मिक्स करून घेऊया. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मगाशी आपण फक्त मसाले घातलेले होते, मीठ घातलेले नव्हते, त्यामुळे यामध्ये आता मीठ घालून घेऊया. आणि ही भाजी चांगली 7 ते 8 मिनिटांसाठी झाकण ठेवून आपल्याला शिजवून घ्यायची आहे. 7-8 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढून पाहूया. तर भाजीला खूप छान तेल सुटलेले आहे, भाजी चांगली तयार झालेली आहे. आपली ग्रेव्हीसुद्धा तुम्ही पाहू शकता भाजीची किती स्मूथ आणि मस्त तयार झालेली आहे. आता ही भाजी गरम आहे त्यामुळे तुम्हाला जरा सैलसर वाटते, पण ही भाजी जशी थंड होईल तशी खूप दाटसर होत जाते. थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया आणि तयार आहे आपली मस्त अशी पनीर मसाल्याची भाजी. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, त्याचबरोबर व्हिडिओ भरपूर शेअर करा आणि कमेंट करून मला जरूर कळवा की रेसिपी कशी झालेली आहे. त्याचबरोबर चॅनलवर जर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिल्यांदा पोहोचेल. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.